नेमक्या या संपूर्ण प्रकरणात वैष्णवीच्या आत्महत्येनंतर 7 दिवस बाळाचे हाल झाले. हगवणे कुटुंबानं बाळाला कुठे आणि कुणाकडे ठेवलं याचा थांग पत्ता लागत नव्हता. अखेर आज बाळ वैष्णवीच्या आजी आजोबांकडे सोपवण्यात आलंय. 16 मे ते 22 मे या 7 दिवसात नेमकं काय काय घडलं पाहूयात. 16 मे रोजी वैष्णवीची आत्महत्या, अजूनही ती हत्या की आत्महत्या यावर प्रश्नचिन्ह आहेच. वैष्णवीच्या आजी आजोबांकडनं बाळाला ताब्यात घेण्याचा प्रयत्न झाला, मात्र हगवणे कुटुंबाचा बाळाला आजी आजोबांना देण्यास नकार पाहायला मिळाला. तर वैष्णवीचे वडील वैष्णवीचं बाळ निलेश चव्हाणकडे, निलेश चव्हाण शशांक हगवणेचा मित्र आहे अशी माहिती वैष्णवीच्या वडिलांनी दिली. तर वैष्णवीचे मामा म्हणाले, बाळाचा ताबा हवा असेल तर कोर्टात जा. निलेश चव्हाणनं बंदूक रोखून या सर्वांना धमकावलं होतं. वैष्णवीच्या मामांची ही प्रतिक्रिया आपल्याकडे आली आहे. महिला आयोगाकडनं याची दखल घेत तातडीनं कारवाईचे निर्देश दिले गेले. राष्ट्रीय महिला आयोगाची दखल पोलीस महासंचालकांना घ्यावी लागली, कारण पत्र गेलं. बाळ वैष्णवीच्या आई वडिलांकडे सुपूर्द करण्याचे निर्देश हे फडणवीसांनी देखील दिले. बावधन पोलीस ठाण्यात वैष्णवीच्या बाळाला आणण्यात आलं आणि अज्ञात व्यक्तीनं वैष्णवीच्या काकांकडे हे बाळ सोपवलं. तर 22 मे रोजी बाळ आजी आजोबांच्या ताब्यात आलं, म्हणजे आजच दुपारच्या सुमारास हे बाळ आजी आजोबांच्या ताब्यात आलं.